अनुसूचित जाती जमातीचे नेते तथा सभापती रमेश तवडकर, सुप्रसिद्ध मराठी अभिनेते शरद पोंक्षे यांच्यानंतर थेट मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्याशी पंगा घेणारे गोविंद गावडे यांचा अखेर मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळातून पायउतार केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदिवासी कल्याण खात्यावर जाहीर व्यासपीठावरून प्रखर टीका केल्यानंतर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचा सल्ला देण्यात आला होता. मात्र शेवटपर्यंत त्यांनी राजीनामा दिला नाही. शेवटी स्वतः मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं. एकंदरीत प्रकरणाचा धावता आढावा घेणारा हा खास रिपोर्ट. 2017 सालची विधानसभा निवडणूक गोव्याच्या प्रियोळ मतदारसंघासाठी आगळी वेगळी ठरली. या निवडणुकीत अपक्ष उभे राहिलेले गोविंद गावडे यांना 15,146 मतं पडली होती. तर त्यांचे प्रतिस्पर्धी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे नेते दीपक ढवळीकर यांना 10,463 मतं पडली होती. म्हणजे 4,686 मतांनी गावडे यांचा विजय झाला होता. मात्र 2022 सालच्या निवडणुकीत गावडे यांची लोकप्रियता कमी झाल्याचं दिसून आलं. तेव्हा भाजपमध्ये प्रवेश करून त्यांनी कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती. मात्र तेव्हा केवळ 213 मतांच्या फरकाने ते विजयी झाले होते. 2017 साली अपक्ष आमदार बनल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी त्यांना मंत्रिपद बहाल केलं होतं. तेव्हापासून आतापर्यंत सलग 8 वर्ष ते मंत्रिपदावरच राहिले. यामध्ये मार्च 2017 ते जानेवारी 2022 या कालावधीत त्यांनी कला व संस्कृती, आदिवासी कल्याण आणि नागरी पुरवठा खात्याचा कारभार सांभाळला. त्यानंतर मार्च 2022 ते जून 2025 या कालावधीत त्यांनी कला व संस्कृती, क्रीडा व युवा व्यवहार आणि ग्रामीण विकास खात्यांचा कारभार सांभाळला. या 8 वर्षांमध्ये त्यांनी ज्या खात्यांचे कारभार बघितले त्यात कला, क्रीडा आणि नागरी पुरवठा खात्यांमध्ये गडबड घोटाळे समोर आले. यातील पहिला घोटाळा होता नागरी पुरवठा खात्याचा. कोट्यवधी रुपयांचं धान्य गेलं सडून. करोना काळात गरिबांसाठी रेशन दुकानावर स्वस्तात तूरडाळ उपलब्ध करून देण्यात आली होती. 2020 साली घेतलेल्या तूरडाळीमधील निम्मी तूरडाळ गरिबांपर्यंत पोहोचलीच नाही. खात्यानं 408 मेट्रिक टन तूरडाळ खरेदी केली होती, पण त्यातील सुमारे 242 मेट्रिक टन डाळ अक्षरशः गोदामात सडून गेली. या प्रकरणात 1 कोटी 91 लाख रुपयांचा फटका सरकारी तिजोरीला बसल्याचं निरीक्षण कॅगमध्ये नोंदवण्यात आलं होतं. तर सुमारे 5 लाख रुपये किमतीची साखर खराब झाली होती. कोट्यवधींचं नुकसान होऊन देखील गावडे यांनी त्याचं खापर खात्याचे तत्कालीन संचालक सिद्धिविनायक नाईक यांच्या माथ्यावर नेऊन फोडलं. याचा परिणाम म्हणजे 13 जून 2022 रोजी नाईक यांना निलंबित करण्यात आलं. गावडे यांनी स्वतः निर्दोष असल्याचं सांगितलं होतं. 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत घोटाळा केल्याचा आरोप. दुसरा आरोप झाला तो राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या आयोजनातील घोटाळ्याचा.
92 कोटी रुपयांची बोली लावलेली असतानाही 110 कोटी रुपयांची बोली लावणाऱ्या कंपनीला यातील एका कामाचं कंत्राट देण्यात आलं असा आरोप त्यावेळेस झाला होता. मात्र गावडे यांनी तो आरोप फेटाळून लावला होता. कला अकादमीच्या नूतनीकरणाचा घोटाळा. कला अकादमीच्या नूतनीकरणावर 56 कोटी रुपये खर्च होऊन देखील वास्तूची दुरावस्था झाली आहे. पण मंत्री या नात्यानं गावडे यांनी त्याची जबाबदारी झटकली. निविदा न काढताच कंत्राटदाराला काम दिल्याबद्दल त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. पण स्वतःच्या कायदाबाह्य कृतीवर मखलाशी जोडताना त्यांनी शहाजहाननं ताजमहाल बांधताना निविदा काढून कंत्राट दिलं होतं का, असं विधान भर विधानसभा अधिवेशनात केलं होतं. त्यानंतर मराठी अभिनेते शरद पोंक्षे यांना नाटकाच्या वेळी प्रयोग 10 मिनिटांसाठी थांबवावा लागला होता. त्यावरून त्यांनी कला अकादमीच्या नूतनीकरणाच्या कामावर टीका केली होती. तेव्हा मंत्री गावडे यांनी अभिनेत्याला सुपारीबाज म्हणून हिणवलं होतं. हे वाद चालू असताना सभापती रमेश तवडकर यांच्यावर उटाच्या कार्यक्रमात त्यांनी अतिशय कडवट टीका केली होती. त्यातून भाजपच्या गोटात फूट पडली होती. आदिवासी संघटनेवर वर्चस्व तयार करण्याचा मंत्री गावडे यांचा प्रयत्न होता. त्यातून गावडे आणि तवडकर यांच्यातील वाद चव्हाट्यावर आला होता. या सगळ्या घडामोडी घडत असतानाच अचानक गावडे यांनी मुख्यमंत्री सांभाळत असलेल्या आदिवासी कल्याण खात्यात मोठा भ्रष्टाचार सुरू असल्याचं विधान जाहीर कार्यक्रमात केलं होतं. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी त्यांना राजीनामा देण्याची सूचना केली होती. तरी देखील गावडे आपल्या मतावर ठाम राहिले. शेवटी 18 जून रोजी मुख्यमंत्र्यांनी गावडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली. पाण्यात राहून माशाशी वैर करणं गावडे यांना चांगलंच महागात पडले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.